हॅलो विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आवड शिक्षणाची या यूट्यूब चॅनलमध्ये. जर तुम्हाला वीस ते शंभर नंबरमधल्या कोणत्याही संख्येचा पाढा लिहायचा असेल, टेबल लिहायचा असेल तर त्यासाठी मी तुम्हाला इथे ट्रिक शिकवणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन ट्रिक शिकवणार आहे. दोघंही ट्रिक खूप सोप्या आहे. फक्त एकदा तुम्ही ट्रिक व्यवस्थित समजून घ्या, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. एकदा का तुम्हाला ट्रिक समजल्या तर तुम्ही कोणत्याही संख्येचा पाढा एका मिनिटाच्या आत लिहू शकाल. चला तर मग वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. सुरुवातीला आपण अठ्ठ्याहत्तरच्या पाढ्यासाठी एक ट्रिक बघणार आहोत. ट्रिक खूप सोपी आहे, फक्त तुम्ही लक्ष देऊन शेवटपर्यंत ट्रिक पूर्ण बघा. इथे आपल्याला सुरुवातीला साताचा पाढा पूर्ण लिहून घ्यायचा आहे, म्हणजेच सेवनचा टेबल तुम्हाला इथे व्यवस्थित लिहून घ्यायचा आहे, जसं मी लिहून दाखवलेलं आहे. त्यानंतर त्याच्या पुढे आपल्याला आठाचा पाढा जसाच्या तसा लिहून घ्यायचा आहे, म्हणजेच एटचा टेबल आपण इथे व्यवस्थित लिहून घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर शेवटची स्टेप ती म्हणजे इथे दाखवल्याप्रमाणे काही संख्यांची तुम्हाला बेरीज करायची. इथे कंसामध्ये ज्या संख्या दिल्या आहे त्यांची तुम्हाला बेरीज म्हणजेच ॲडिशन करायची. आणि एकदा का तुमची ही बेरीज झाली म्हणजे तुमचा अठ्ठ्याहत्तरचा पाढा तुमच्यासमोर रेडी आहे, तयार आहे. आणि हा पाढा तुम्ही कोणत्याही टेबलच्या बुकमधून, पाढ्यांच्या बुकमधून चेक करू शकता, एकही नंबर चुकलेला नसणार आहे. आहे ना मग ट्रिक सोपी? तुम्ही ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. या ट्रिकचा वापर करून तुम्ही वीस ते शंभर नंबरमधील कोणत्याही संख्येचा पाढा अगदी सहज लिहू शकता. तर मग ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. आता आपण बघणार आहोत पुढची ट्रिक. आपली पुढची ट्रिक ही नव्याण्णवच्या पाढ्यासाठी असणार आहे. ट्रिक खूप सोपी आहे, पण आधीच्या ट्रिकपेक्षा थोडीशी वेगळी आहे. ही ट्रिक जर तुम्हाला व्यवस्थित समजली तर तुम्ही दहा सेकंदाच्या आत नव्याण्णवचा पाढा लिहू शकता. चला तर मग बघूयात ट्रिक. सर्वात सुरुवातीला तुम्हाला इथे काय करायचं आहे, शून्य ते नऊ नंबर एकाखाली एक लिहून घ्यायचे, म्हणजे झिरो टू नाईन नंबर आपण इथे लिहून घेणार आहोत. त्यानंतर सेकंड स्टेप आहे, नाईन हा नंबर, नऊ ही संख्या आपल्याला दहा वेळेस एकाखाली एक लिहून घ्यायची, जसं मी इथे तुम्हाला करून दाखवलेलं आहे. आणि आता फायनल स्टेप, थर्ड स्टेप, याच्यात काय करायचं आहे, झिरो टू नाईन नंबर आपल्याला पुन्हा लिहायचे, फक्त यावेळेस बॉटम टू टॉप म्हणजे खालून वरच्या दिशेने आपल्याला झिरो टू नाईन नंबर लिहावे लागणार आहेत. इथे मी तुम्हाला लिहून दाखवले आणि इथे आपला नव्याण्णवचा टेबल तयार झाला आहे. कशी वाटली मग ही ट्रिक? आहे ना सोपी? तुम्ही ही ट्रिक नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि तुमच्या इतर मित्रांपर्यंत पण नक्की शेअर करा. अशाच वेगवेगळ्या ट्रिक बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.